हिंदू संस्कृती प्रदेश राज्यभरात सर्वधर्म समभाव विविध धार्मिक पथ महाराष्ट्रात संत महंत योगी या माध्यमातून साकारलेला असून त्यात भगवान श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन विविध धार्मिक उपक्रम गंगापूर गोवर्धन येथील दत्त मंदिर येथे साजरा करण्यात आला. याच अनुषंगानं सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळ महाराष्ट्र राज्य, दत्त मंदिर ट्रस्ट गंगापूर गोवर्धन नाशिक आणि पंचकृष्ण प्रबोधन मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गंगापूर गोवर्धन नाशिक येथे भगवान श्री चक्रधर स्वामी दिन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भगवताचार्य महंत चिरडे बाबा, परमपूज्य कृष्णराज बाबा मराठे, भाई देवी मुनी महानुभाव श्री विठ्ठल नागरे, खासदार राजाभाऊ वाजे, कार्यक्रमाचे आयोजक दिनकर अण्णा पाटील, मराठी परिषद विश्वस्त राजेंद्र जायभावे, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता नाना गायकवाड, VN Naik शिक्षण संस्था संचालक नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचे संचालक प्रकाश घुगे, नगरसेवक विशाल संगमनेरे, परमपूज्य दामोदर अण्णा, अरुण महानुभाव, सुरेश महानुभाव आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी सकाळी 6 वाजता देवस्नान आणि श्रीचक्रधर पाठ नारायण मूर्ती पूजन, त्यानंतर ध्वजारोहण, दीपप्रज्वलन, सर्व धर्मसभा व ज्ञानसत्र, यानंतर चक्रधर स्वामी महोत्सव आरती घेण्यात आली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं, प्रास्ताविक मांडलं. यावेळी विविध मान्यवर संत उपस्थित भाविकांना मार्गदर्शन केलंय. दीपप्रज्वलन करून याप्रसंगी सत्कार समारंभ करण्यात आला. त्याचबरोबर चक्रधर स्वामीविषयी ठिकाणी माहिती देत कार्याचा उजाळा म्हणून या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करण्यात आलं. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं. सदर महोत्सवात जिल्हाभरातील संत महात्मे तसेच वासनिक यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन जयेश मुनी मराठे यांनी केलं. याप्रसंगी अल्पपहाराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
803वा आज गंगापूर गोवर्धन या दत्त मंदिरात मानव पंथाच्या महास्थानावर आज सर्वज्ञ सेवा मंडळ गंगापूर गोवर्धन ट्रस्ट आणि पंचकृष्ण मंडळ यांच्या माध्यमातून ते आयोजक म्हणून यांनी मागच्या वर्षी सुद्धा याच मंदिरामध्ये श्री चक्रधर स्वामी अवतार दिन साजरा केला होता. यावर्षी पण आणि आता दरवर्षी या मंडळांच्या माध्यमातून हा श्री चक्रधर स्वामी अवतार दिन साजरा होणार आहे. या सर्व कार्यक्रमासाठी प्रकाश घुगे, अरुण नागरे, राजेंद्र जायभावे, भास्करराव सोनवणे, लक्ष्मण जायभावे, ज्ञानेश्वर आंधळे, अरुण मानभाव, सुरेश मानभाव, छबू नागरे आणि असे सर्व ज्ञानेश्वर आंधळे, हे सर्व अनेक मानव पंथाचं काम करणारे, मानव पंथाला पुढे नेणारे, मानव पंथाची जिथं जिथं काम असेल, ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम असतील, ही सर्व मंडळी त्यामध्ये सहभागी होऊन हे कार्यक्रम सक्सेस करत असतात. आणि आजसुद्धा या ठिकाणी परमपूज्य परमहंस चिरडे बाबांचं या ठिकाणी प्रवचन झालं, त्यांनी मार्गदर्शन केलं. भाऊमणी देव भाऊदेवमणी त्यांनी सुद्धा या ठिकाणी मानव पंथाच्या सगळ्या अनुयायांना मार्गदर्शन केलं. शेकडो साधू संत या ठिकाणी उपस्थित राहिले. शेकडो वासनिक या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि खरं तर आमची एकच इच्छा असते की मानव पंथाचं काम, मानव पंथाचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. परंतु काही लोक मानव पंथाचा बाजार मांडतात, ते आम्हाला आवडत नाही. काही मंडळी आपली मानव पंथावर आम्हीच महत्त्वाचे आहोत, आम्हीच प्रमुख आहोत या अनुषंगाने वागतात, दाखवतात. पण माझं सांगणं आहे त्यांना, मानव पंथ कुणाच्या घरचा नाही आहे, त्याचा बाजार मांडू नका, त्या कोणत्या पक्षाच्या दावणीला बांधू नका. माझी काही संतांना पण विनंती आहे आणि काही ज्यांना काहींना आमदार व्हायचे, काहींना धंदे करायचे ठेकेदारीचे, त्यांनी आपले आपले धंदे करा, पण मानव पंथ एका कोणत्या तरी नेत्याच्या दावणीला बांधू नका आणि आम्ही तुमच्याबरोबर येणारे नाही आहे. आम्ही कोणाच्या दावणीला मानव पंथ बांधणार नाही याची नोंद घ्या. जर असे प्रयत्न केले तर मग तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि याची नोंद घ्या. आणि ही श्री चक्रधर स्वामी तो अवतार दिन आहे, हा अवतार दिन चंद्र सूर्य असेपर्यंत राहणार आहे. आम्ही नाही तर आमच्या पुढे अनेक वासनिक तयार होणार आहे, साधू संत तयार होणार आहे. पण आपला घरचा मानवपंथ समजणाऱ्यांनी समजून घ्यावं. ते काही जास्त नाही, 4-5च जण आहे, तुम्ही समजून घ्या आणि पंथाला वेठीस धरू नका. असं कराल तर तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. दंडोत प्रणाम.